नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे, तर काही बाजार समितींनी तुरीला उच्चांकी दर दिलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती जळकोट या ठिकाणी पाचशे सोळा क्विंटल आवक आली. जास्तीत दर नऊ हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे एकतीस रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समितीवर देवणी या ठिकाणी एकोणपन्नास क्विंटल आवक आली. जास्तीत दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कास्ट आष्टी कारंजा या ठिकाणी दोनशे पंधरा क्विंटल आवक आली. जास्तीत दर नऊ हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी सात क्विंटल आवक आली. जास्तीत दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल.